आमची इथे तुमची बसवली असं. चालेल चालेल.
चला नदी आंघोळ करायला.
हो, आता जेवून झालं, झोपून झालं, नाश्ता करून झाला नाही. आता आम्ही इथे तळ्यावर चाललो हे करायला, काय ग, भांडी घासायला.
निघाली नार नार सखे पाण्याला निघाली डोईवर पाण्यात.
मी घेते वाढून, घेते वाढून, तुम्ही करा.
तुम्ही या, तुम्ही या इथे.
तर मंडळी, आता आमचं जेवण बनवून झालेलं आहे आणि सगळे आमचे महिला मंडळ जेवायला बसलेलं आहे. मेनू आहे पुलाव भात, पापड, लोणचं, कोशिंबीर आणि गुलाबजाम. मस्त जेवण झालं आहे आणि आता मस्त आंब्याच्या झोपायला बसलो. इकडं. झोपून उठलोय आम्ही, सगळेजण बसलेत केक खायला.
मजा करा ग मजा मजा, आज दिवस तुमचा समजा.
हो हो.
नाही, आज दिवस तुमचा समजा.
तू सांग हर्षद गाणे.
तर चालेल, माझा पार्टी.
दे अजून एक, आय, अजून एक दे.
मँगोचा पण कमी आणि डांगराचाच पल जास्त लागतो.
का डांग?
धुवायला.
अहो दुपारी
आलो आलो, तुमची सोय करा, आलो.
मग तिथं हल्दी नाही यायचा होता ना.
आलो लगेच, लगेच आलो लगेच.
म्हणजे दोन मिनिटं
चला आलो लगेच, चला आलो आलो लगेच, तुमची सोय करा, येतो आम्ही.
आम्ही आलो लगेच.
आमच्या इथे तुमची बसवली असं. चालेल चालेल. काय ग या आई चालल्या
चालला भेटायला त्यांना.
चालल्या म्हणे, या म्हणे. काय ए, सगळ्या सगळ्या उभ्या राहा ग.
बरं ना?
ए, मुटकार ग.
आईच्या जोडीला.
टोपला
आई बाई, जागा आई, चढ ना, चढ ना.
चला बघायला चाललोय आम्ही.
चला नदी आंघोळ करायला.
हो, आता जेवून झालं, झोपून झालं, नाश्ता करून झाला नाही, आता आम्ही इथे तळ्यावर चाललोय अं, हे करायला, काय ग, भांडी घासायला. आम्ही पण रस्ता पण काढला तिकडनं.
ताई, या काय अवदस करून चालली तिकडे? राहायचं तुझ्या.
ओय, तुम्ही येऊ नका पडायला.
अ, तुम्ही थांबा इथंच. बाई, जीव सांभाळून.
चालली जाऊ.
काय करायला?
अगं
पकड.
भांडी किती नाही घासाल. आलोय आम्ही तळ्यावर भांडी घासायला. तोंड धुतले आता, मस्त हातपाय धुतलेत तळ्यावरच आम्ही.
दे ना, मी अजून.
काय ग, पाणी घेतला? आता दुसरीकडचे पण वराड आलाय आमच्याकडे, वराड नाचायला.
म्हशी गेल्या जंगलात, त्या अजून काय उतरल्या नाही. चहा साखर ना क्या होय? चहा साखरीन चांगला आहे, मला फोन करा पाच वाजता का मग चहा साखर आहे ना.
काय
तिथे एक बॉटल आहे, ती आण निकिता, तिथे पाण्याची बॉटल उभी आहे बघ.
इथे इथे.
नवरा आला येशी पाशी, नवऱ्या नवरी कशी देशी, तीन करोलीला मान, नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन.
आता बोला तुम्ही.
बोला आता. हो, कोणती तू मग चोपडा भरलाय तिने होती.
निकिता, ती तिकडे ठेव, उचला.
या, बोला बोला
आम्ही आंबा आंबा करून जेवलो, तुमचं आंब, तुमच्या आंब्याची आठवण करून जेवलो आम्ही.
आ-
कला आंबा भेटलं नाही का? अगं एवढ्या जणी होत्या एखादा आंब्यावर चढले असत्या ना काय? ती शालिनीला ती शालिनीला चरवली असती ना काय नसता. तुम्ही बाबा हे बघा बारीक सारीक आहे हा.
फोन आलाय तुला.
अगं नवरी, अहो नवरी
ए गावाचे गाऊ देवी ग, गावाचे गाऊ देवी, ए गावाचे गाऊ देवी ग, गावाचे गाऊ देवी.
गेला का बिलगाल लगेच.
तुझा सतव कशावरी ग, सतव कशावरी, तुझा सतव कशावरी ग, सतव कशावरी.
चैतू, तिथं पिशवी आहे ती आण. प्लास्टिकची, प्लास्टिकची.
मुंबई बांधिली पाण्यावरी ग, बांधिली पाण्यावर, मुंबई बांधिली पाण्यावरी ग, बांधिली पाण्यावर.
ती नाही, ती नाही, प्लास्टिक. हा हा. आंबा ठेवलाय.
नरू सोडील ठाण्यावरी ग, सोडील ठाण्यावरी, नरू सोडील ठाण्यावरी ग, सोडील ठाण्यावर.
बघ ना, पाठीमागं बसल्या ना ग, कोणतरी जोर पाहिजे.
अरे झोपा दाबून देतो तो. काय नाही व्हायचं काय होतंय?
पोरीला माहित होईल ना काय गाणी येते.
हा.
मग बोला तुम्ही.
पुन्हा माझा गुली घेणार
घेतील ना, पाठ करून ठेवले.
अहो, नाही घेत कोणी घेत नाही.
काय नाही, युट्यूबला तरी गवसू आम्ही.
हा?
तुम्ही बोला फक्त.
कुलकुलाचा रंगीत दांडा ग, कुलकुलाचा रंगीत दांडा,
या ना.
रंगीत दांडा, कुलकुलाचा रंगीत दांडा, कुलकुलाचा रंगीत दांडा, कुलकुलाचा रंगीत दांडा.
निघाली नार नार सखे पाण्याला निघाली, डोईवर पाण्याचा माठ माठ सखे, डोईवर पाण्याचा माठ.
लक्षात
सरली काचीचा गाठ गाठ सखे, सरली काचीचा
नाही रे.
नवरी तुमची ना आमची?
नवरी तुमची ना आमची तुमची ना.
त्या पण माहित नाही.
नवरी तुमची आहे ना?
बदला बदली होत्या.
आम्ही त्याला मगाशी
गाणे बोलता बोलता भूल झाली. नवरीची मला का झाले कोणाची?
नवरी त्यांची नवरी आता ये ना आमची कुठे उतरत. मग तुमच्या पाहुण्यांना लय मस्ती तर तुम्ही सांगाल पोरीला चाल पण नाही काय.
बसायला पाहिजे ना जरा वरमायला.
नवरी तुम्हाला पसंत आहे. नवरी आहे. आम्ही काय करता गेला.
ते आज सांगते बाई बोलते आवाज गेले.
ए, नवरी पसंत आहे, नवरी अशी कशी नाही, खमकी नवरी आहे. गंभीर नवरी आहे का?
गंभीर आहे.
त्याला बोटाला आगार हो. गंभीर आहे, बोटाला आगार हो.
काय बोलले मला समजलं.
काय मला म्हणजे समजलं.
वॉटर बॉटल द्या.
पाणी पाहिजे तुला? तुमच्या पुढे दोन बाटल्या ठेवल्या.
हो वैताग.
नाही आई. आई बघला नवऱ्या कोणता वरण आम्हाला पाणी देतो का नाही देतो?
आम्हाला तसाच वाटला अंदाज दिसला.
अंदाज दिसला मला.
तोंडाचं पाणी बाहेर आलं पाहिजे.
आता केळी खाऊन झालेत ना, आता कोणी चिकू आणलेत, चिकू खायची पार्टी चालू आहे.
एक केला तरी चालेल. होय, आम्हाला दोघींना एक द्या की.
हो हो.
होय जरा निकिता तर
आ किती खाता?
चांगला ना. अगं पण ते आता खायला कोण नाही, तुमची पोरा तरी तुम्ही सुना तरी येत. कोण नाही, अख्ख्या सासवायचे त्या गेल्या सगळ्या सगळ्या गेल्या. कुठं कुठं बाहेर पडल्या, गणेशपुरीला गेल्या कोण. तर मग काय
आणि आता वाजले सहा आणि आम्ही निघालोय सगळेजण घरी जायला.
नवरी रागान गेली का?
नाही बाबा, रागा आपल्याला राग बीग नाही.
रागान गेली का नवरी आली बाई.
मग राजा घ्यायला आला का नाही आला? हो राजा सांगतो अजून अं, हे नाही.
चाली चाल.
नाही वर काय एवढा सारखा.
चाललोय, निघालोय घरी.